तुमची रास सिंह आहे का? सिंह म्हणजे सूर्याची म्हणजेच रवीची राशी. ज्यांची राशी सिंह आहे त्यांनी आपल्या वडीलधाऱ्या माणसांची किंवा आपल्या वडिलांची खूप सेवा करायची आहे. असे केल्यामुळे तुमचा सूर्यग्रह अजून स्ट्रॉंग होईल आणि तुम्हाला सक्सेस मिळण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. सक्सेस मिळण्यासाठी तुमच्या वडिलांची तुम्ही सेवाच करायची म्हणजे काय, तर तुम्ही अवेळी त्यांना काहीतरी गिफ्ट द्या, त्यांना कुठेतरी बाहेर घेऊन जा, ते जितके खुश राहतील तेवढं त्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर नोकरीमध्ये काही अडथळे येत असतील किंवा प्रमोशन्स मिळत नसतील तर सूर्यमंत्र नक्की म्हणा. त्याचप्रमाणे जर तुमच्या आसपास कुठे सूर्यमंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला रविवारी सूर्याचे मंत्र चॅन्टिंग करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एखाद्या उगवत्या सूर्याची प्रतिमा कोणाला गिफ्ट करता आली तर ते तुम्ही नक्की करा. अशाप्रमाणे तुमचा सूर्यग्रह मजबूत होईल आणि तुमच्या नोकरी संबंधित किंवा तुमच्या जीवनामध्ये काही अडथळे येत असतील तर ते अडथळे दूर होतील. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.